नमस्कार मंडळी, आज आपण इथे मस्त अशी puri bhaji करणार आहोत. काहीतरी चटपटीत खायचं मन असेल की झटपट बनणारी अशी puri bhaji आहे आणि पुऱ्या बिलकुल तेलकट होत नाही. नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. तर इथे एक वाटी रवा घेतला आहे आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. पीठ व्यवस्थित चाळून घेतलं. आता इथे तुम्ही रवा बारीक किंवा जाड वापरू शकता, शक्यतो बारीकच वापरायचा. बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. मीठ घातलं, थोडासा ओवा हातावरती रगडून घातला, थोडं थोडं पाणी करून हा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे पुरीचा. आता आपण जेव्हा पोळ्याला पीठ मळतो ते थोडंसं सैलसर मळतो, पण जेव्हा आपण पुरीचं पीठ मळतो ना ते घट्ट मळायचं, म्हणजे तेल धरत नाही. आणि आता हा गोळा मळून तयार आहे आपला. थोडंसं तेल लावून आपण याला अर्धा तासासाठी भिजत ठेवूया, म्हणजे त्यातला जो रवा आहे तो छान फुगतो आणि आपोआप पीठही थोडंसं दाटसर होऊन जातं. तर आता भाजी करण्यासाठी ते कांदा, टोमॅटो, लाल मिरची आणि लसूण, अद्रक अद्रक हे चिरून घेतलं होतं. कढईमध्ये तेल टाकलं. तेलामध्ये आता हा अद्रक लसूण जो आहे तो छान असं परतून घ्यायचा. त्यानंतर इथे असा मोठा मोठा चिरलेला कांदा घालायचा आणि छान असं लाल, थोडंसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि हा कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण जो मोठा मोठा टोमॅटो चिरला आहे तो घालायचा. आता इथे तुम्ही एक किंवा दोन टोमॅटो घालू शकता. चार ते पाच इथे काश्मीरी लाल मिरच्या ज्या असतात, ज्या तिखट नसतात पण कलर खूप छान येतो त्याने भाजीला, त्या घातल्या. भिजू घातल्या होत्या मी या मिरच्या या पाच मिनटं तेल पाण्यामध्ये भिजू घालायच्या आणि यामध्ये घालून परतून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. साईडला तुम्ही पाहू शकता बटाटे उकडून मी याचे तुकडे करून ठेवलेले आहेत. आता याची पेस्ट पाहू शकता, अशा पद्धतीने मस्त पेस्ट तयार झालेली आहे. कढईमध्ये तेल टेक टाकायचं, जिरे जिरे घालायचे, मोहरी घालायची, छान तडतडली की यामध्ये हा सगळा मसाला घालून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचा. मसाल्याला पूर्णपणे तेल सुटलं पाहिजे, म्हणजे कढईमध्ये कढई जी आहे ती असं मसाल्याचं तेल सोडायला पाहिजे. मग थोडंसं तेल सुटलं की आपण इथे कोरडे मसाले घातले. मी घातले लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि घरचा थोडासा काळा मसाला घातला. याने भाजीला खूप छान खडे मसाल्यांची टेस्ट येते. आता याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आता पाहू शकता किती छान असं भाजीला कलर पण आला आहे आणि तेल पण सुटलं आहे. आता इथे पाहू शकता मी झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट हे परतून घेतलं. मला सगळं दोन ते तीन वेळा परतायला दहा मिनटं लागलेले आहे. आता इथे उकडलेले बटाटे चिरून घालायचे. आता फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, लहान मोठ्या. आणि हे छान असं हे पण पाच मिनिटभर परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये आणि मगच यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं, थंड पाणी वापरायचं नाही आहे. आणि आता भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, तुम्हाला किती पाणी हवं आहे, किती घट्ट भाजी हवी त्यानुसार चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि मस्त आपली इथे भाजी puri भाजीची भाजीही तयार आहे. अजून भरपूर रेसिपी आहेत यूट्यूबवर, ज्या कांदा चिरून, टोमॅटो चिरून, पण त्यातलं पाणी वेगळं आणि ती भाजी वेगळी दिसते. तर अशा पद्धतीने बनवा, सगळे आवडीने खातील. तर आता इथे पीठ पण आपलं भिजलेलं आहे. आता एक गोळा घेते आणि मस्त आपल्या पुऱ्या लाटून घेऊयात आपण. पुऱ्या लाटेपर्यंत तेल पण तापत ठेवलं होतं मी इथे.
तेल तापेपर्यंत आपल्या जेवढ्या होतील तेवढ्या आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तुम्हाला जशा आकारामध्ये पाहिजे तशा आकारामध्ये पुऱ्या लाटा तुम्ही. ते तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून पाहिलं ते वरती आलं म्हणजे आपलं तेल इथे तापलेलं आहे. आणि पहिली पुरी इथे तळून घेतली. मस्त अशा टम्म पुर पुऱ्या फुगलेल्या होत्या, पाहू शकता तुम्ही. आणि बिलकुल तेल धरत नाही या पुऱ्या, रवा असल्यामुळे जास्त तेलकट होत नाही आणि कुरकुरीत पण होतात. तर आपली मस्त अशी puri bhaji इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्या अशी भाजी बनवायची तर तुम्ही म्हणत असाल की ग्रेव्हीमधली वगैरे बनवली puri bhaji अशी बनवत नाही, पण काहीच हरकत नाही, खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. तर नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. आणि नक्की ट्राय करायची आणि मला कमेंटमध्ये सांगायची की puri bhaji कशी झाली आणि की तुमचं कौतुक किती झालं. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.